नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पावसाळा म्हटला की मक्याची कणसं अगदी बऱ्यापैकी बाजारात येऊ लागतात आणि आपण या मक्याच्या कणसापासून अगदी बरंच काही बनवतो. तर आज आपण एक असा पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत की वरून असणारे कुरकुरीत, आतून अगदी नरम असा खायला अगदी अप्रतिम लागेल. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीचं आहे. तर चला जास्त काही आणखी न बोलता पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. मक्याची कणसं घ्यायची आणि अगोदर त्याला सगळ्या साली त्याच्या काढून टाकायच्या. त्याला अगदी सोलून घ्यायचं. सोलल्यानंतर त्याला बऱ्यापैकी केस असतात ते सुद्धा काढायचे. केस म्हणतात कधी धागे म्हणतात, जे काही म्हणतात ते सगळं काही काढून कणीस अगदी स्वच्छ करायचं. कणीस बघा किती अगदी दाणेदार आहे. अशा पद्धतीचं घ्यायचं, नुसतं शिजवून सुद्धा खूप छान लागतं आणि ह्याचा ना काही बरंच काही बनतं, सूप सुद्धा छान लागतं. तर आता काय करायचं, मक्याचं कणीस घ्यायचं. ह्याचे दाणे काढून तुम्ही वाटून घेऊ शकता, पण ते न करता अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने वरच्यावरचं काढून घ्यायचंय. पूर्ण आपला आतमधला हिस्सा आपल्याला काहीच नकोय, फक्त वरच्यावरती काढायचे, पूर्ण दाणा दाणा नकोय आपल्याला. म्हणून ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळं अगदी आपली मका आपण सोलून घ्यायचा. जमत नसेल तर तुम्ही एखादा आपण बटाटा सोलतो ना त्याच्याने केलं तरी चालेल. तर बघा इथे कणसं मी सोलून घेतली आणि हे कणसाच्यात आपल्याला गरज नाही. आता ह्यामध्ये मी इथे माझ्याकडे सिमला मिरची हिरवी, लाल आणि पिवळी, कारण का मी लाल आणि जी पिवळी आहे ना त्याच्या मी आणली होती, कारण का पिझ्झा बनवलाय, त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करीन, नक्की पाहायचं आहे. इथे घ्यायचं आहे गाजर, थोडासा किसून घ्यायचा किंवा कापून घ्या, कसं तुम्हाला जमतं तसं. त्याचबरोबर लसूण आणि आल्याची पेस्ट 1 चमचा टाकायची, थोडीशी हिरवी मिरची, त्याचबरोबर हळद, कश्मीरी लाल तिखट टाकायचं 1 चमचा आणि लाल तिखट जितकं तिखट हवं असेल तसं, जिरेपूड थोडीशी, त्याचबरोबर चाट मसाला घालायचा किंवा आमचूर पावडर, आणि त्याचबरोबर इथे घेतला मी गरम मसाला. आता इथे थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हिंग घालायचं. आता हे सगळं आपण जिन्नस घातली की त्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी त्याला कुरकुरीतपणा यावा म्हणून इथे तांदळाचं पीठ घ्यायचं. इथे एक तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता, 2 चमचे घालायचे आणि त्याचबरोबर बेसन जाईल 2.5 चमचे. आता इथे 2.5 चमच्यापेक्षाही जास्त होऊ शकतं किंवा कमी होऊ शकतं, तुम्ही ज्या पद्धतीने मिश्रण घेणार त्या पद्धतीने. कोथिंबीर घालायची, सगळं मिश्रण अगदी मिक्स करायचे, पाण्याचा एकही थेंब आपल्याला लागणार नाहीये, कारण का सगळ्या भाज्यामध्ये आपलं पाणी असतं, अगदी त्याच्याने ते ओलसरपणा येईल. जर तुम्हाला बेसन थोडंसं कमी जास्त वाटलं तर करू शकता, पण जास्त मात्र अगदी घालू नका, चव मात्र बिघडेल. म्हणून कोणत्याही तांदळाचं पीठ किंवा जितकं जेमतेम कमी प्रमाणात घाला, जितकं थोडंफार तुमचं असा मिश्रण ते गोळा झाला ना म्हणजे समजायचं की आपल्याला घालायची गरज नाही. आता हे मिश्रण आपलं रेडी झालंय. तर आता आपण काय करायचंय, थोडंसं हातावरती तेल लावायचंय तेल लावल्यानंतर याचे सगळे आपण जे कटलेट असे बनवून घ्यायचे. तुम्ही कटलेट म्हणा, पेटीस म्हणा, काही म्हणा, तर आपण हे मक्याचे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आता इथे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, सिलेंडरी शेप देऊ शकता म्हणजे असा राऊंडसारखा, किंवा तुम्ही त्याला गोलही करू शकता. तर आता इथे मी तर गोलच केलेलं आहे. याच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे आपण करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याला आपण पुढे काय करायचं ते एक अगदी नवीनच ट्रिक आहे, तेही तुम्हाला मी सांगते. तर बघा ताटामध्ये सगळं अगदी मी व्यवस्थित याच पद्धतीने सगळं अगदी करून घेतले. आता हे केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे इडलीचं भांडं असेल किंवा ताट असेल त्याला थोडंसं तेल अशा अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल लावून घेतलं की त्यानंतर एक एक सगळे आपण त्याच्यामध्ये ठेवायचे. आता हे आपण का करतोय, त्याला आपण घेणार आहे वाफून. वाफून घेण्याचा बरेच काही फायदे आहेत. सगळ्यात म्हणजे मुख्य फायदा म्हणजे काय माहिती का, त्याला तेल कमी लागतं. तर बघा इथे स्टीमरमधलं पाणी अगदी चांगलं उकळलंय, ह्याच्यामध्ये आपण एक ठेवायचे जाळी आणि बंद करून 20 मिनिटं किंवा 15 मिनिटं, जेमतेम 15 मिनिटं ठेवलं तरी बस झालं. 15 मिनिटं अगदी चांगले वाफवले जातात. आणि त्याचबरोबर ह्याचा आणखीन एक फायदा आहे, तोही मी तुम्हाला पुढे सांगते कशासाठी. आता बघा 15 मिनिटं झालेत, पण आता पटकन काढायचं, पंख्याखाली ठेवायचं आणि थंड करायचं. त्याच्याशिवाय आपण काढायचं नाही, नाहीतर आपल्याला ते चिकटतील. पण आपण तेल लावल्यामुळे ते चिकटणार नाही. आता अशा पद्धतीने आपण सगळे काढून घेतले. आता हे काढल्यानंतर त्याचा फायदा म्हणजे तुम्ही याच पद्धतीने वाफून तुम्ही 15-20 दिवस जरी ते फ्रीझरमध्ये ठेवलं ना तरी खराब होणार नाही. फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला अशी कधी संध्याकाळी मुलांना द्यावंसं वाटलं, अगदी छोटी मोठी भूक असते मुलांना, शाळेतनं आल्यावरती काही खावंसं वाटतं, कॉलेजमधून मुलं येतात त्यांनाही खावंसं वाटतं, तेव्हा काय करायचं, काढायचं फ्रीझरमधून 10 मिनिटं ठेवायचं आणि त्यांना अगदी मस्त शॅलो फ्राय करून द्यायचं. अगदी जास्त तेलात घालायची सुद्धा गरज नाही. ह्याचा दुसरा फायदा तोही होतो आणि त्याचबरोबर आपण अशा पद्धतीने शॅलो फ्राय केल्यामुळे त्याला तेलही कमी लागतं. अगदी कमी तेलात आणि मात्र बनतात अगदी कुरकुरीत असे होतात. आता जेव्हा आपण तळायला असं ठेवतो ना, मधलं जे आहे ना ते लगेच तळलं जातं आणि बाकीचे त्या साईडचे त्याला वेळ लागतो. पण तुम्ही थोड्या वेळाने नंतर पाहून त्याला उलट वगैरे करायचे चांगले आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत अगदी तळून घ्यायचे. तर बघा अगदी मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत अगदी तळून घेतलेले. दिसतात किती सुरेख दिसतात, तर खायला पण तितकेच छान लागतात. सगळे अगदी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं. जे थोडंफार काही तेल असेल ना ते सुद्धा सगळं निघून जाईल. आता इथे आपण चटणी रेडी मी केलेलीच आहे. चटणी किंवा सॉस किंवा चहाबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी मस्त बनतात. बघा किती सुरेख असं आपले तळले सुद्धा गेले. आणि म्हणाल ना तर खरोखरच मक्याचे दाणे अगदी गोडसर असतात, त्याच्यामुळे त्यांचे ते आपण जे बनवतो ना नाश्ता अगदी मस्त लागतो. आता ह्याला तुम्ही तोडूनही दाखवते की आतून सुद्धा अगदी ते वाफवल्यामुळे त्याला आपल्याला पाहायची सुद्धा गरज नाही. इतके मस्त आपले आपले कटलेट रेडी झालेले आहेत.
तर हे बघा, आपले सगळे काही अगदी मी करून घेतलेले आहेत. चहाबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.